मंडळी, मागच्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शहीद जवानांना मरणोत्तर कीर्तिचक्र आणि शौर्यचक्र सन्मानाने पुरस्कृत करण्यात आलं. त्यावेळी तो सन्मान स्वीकारताना कुण्या जवानाची आई डोळ्यात पाणी साठवून आली होती तर कुणाची पत्नी. सोहळा पार पडला, पण त्यानंतर अचानक शहीद captain anshuman singh यांच्या पत्नी smriti singh त्या दोघांची लव्ह स्टोरी आणि अंशुमन यांच्या शौर्याची चर्चा होऊ लागली. त्याबद्दल सगळ्यांना कुतूहल होतंच, पण पुढे दोनच दिवसात ते चित्र बदललं आणि शहीद जवानाच्या पत्नी smriti singh अचानक सगळ्यांना विलन वाटू लागल्या. कारण अंशुमन यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर काही गंभीर आरोप केलेत. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे? का शहीद जवान अंशुमन सिंग यांच्या पत्नीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आले? त्यांच्या लव्ह स्टोरीची इतकी चर्चा का होते? आणि आता smriti singh अंशुमन यांच्या घरी का राहत नाहीत? सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. सुरुवातीला आपण कॅप्टन शहीद अंशुमन सिंग कोण आणि त्यांनी कशा प्रकारे आपल्या जीवाची बाजी लावून इतर जवानांना वाचवलं त्याची थोडक्यात माहिती घेऊ. तर घटना आहे दोन हजार तेवीसची. सव्वीस पंजाब रेजिमेंटमध्ये कार्यरत असलेले अंशुमन हे भारतीय सैन्यात वैद्यकीय अधिकारी होते. ऑपरेशन मेघदूत दरम्यान ते सियाचीनमध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून तैनात होते. दरम्यान एकोणीस जुलै दोन हजार तेवीसमध्ये शॉर्ट सर्किटमुळे भारतीय लष्कराच्या दारुगोळा भांडारात आग लागली होती. त्यावेळी सगळे आपापला जीव वाचवण्यासाठी धडपड करत होते. त्याच काळात captain anshuman singh यांनी धाडस दाखवत फायबर ग्लासच्या पेटत्या तंबूत उडी घेतली. पुढे एक एक करून आत अडकलेल्या त्यांच्या सहकारी सैनिकांचे प्राण वाचवले. मात्र त्या दरम्यान स्वतः अंशुमन हेच आत अडकून बसले आणि शहीद झाले. त्यांच्या शौर्याची आठवण म्हणून त्यांना आता मरणोत्तर कीर्तिचक्र आणि शौर्य पुरस्कार बहाल करण्यात आलाय. त्यांची ही शौर्यगाथा ऐकताना सर्वांच्या अंगावर काटा उभा राहिला होता. तर त्यांच्या मंजू सिंग आणि पत्नी smriti singh यांच्या डोळ्यातून आसवांच्या रूपात अभिमान, प्रेम, आठवण ओसंडून वाहत होते. पुरस्कार सोहळ्यानंतर smriti singh यांनी एका व्हिडिओद्वारे भावनांना वाट मोकळी करून दिली. तो व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाला आणि देशवासियांनी शहीद अंशुमन यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांचा सॅल्यूट सन्मान केला. दरम्यानच्या काळात त्या पुरस्कार सोहळ्यावेळी अंशुमन यांच्या आई मंजू सिंग आणि पत्नी smriti singh यांचे फोटो व्हायरल झाले. त्या फोटोवर कुणीतरी घाणेरडी कमेंट केली आणि नव्या वादाला तोंड फुटलं. आता त्या व्यक्तीला अटक करण्यात आल्याचं समजतंय. पण त्यानंतर smriti singh यांची भलती चर्चा होऊ लागली. दरम्यान त्यांनी त्यांच्या आणि अंशुमन यांच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगितलं तेव्हा सगळे भावनिक झाले. त्या म्हणाल्या, आम्ही कॉलेजच्या पहिल्याच दिवशी भेटलो. आम्ही आमच्या पहिल्याच भेटीत एकमेकांना पसंत केलं होतं. महिन्याभरानंतर त्यांची निवड पुण्यातील लष्कराच्या आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेजमध्ये झाली. अंशुमन अतिशय हुशार होते. आमची फक्त एक महिने भेट झाली. त्यानंतर तब्बल आठ वर्ष आम्ही लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये राहिलो. दरम्यानच्या काळात आम्ही लग्न करायचं ठरवलं. ते सांगताना स्मृती यांच्या डोळ्यात अश्रू होते. अंशुमन आणि स्मृती सिंह यांचा विवाह फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये झाला होता.
स्मृती पुढे म्हणाल्या, अठरा जुलै दोन हजार तेवीस रोजी आम्ही आमच्या पुढच्या आयुष्याबद्दल बोललो. आमच्या संसाराबद्दल आम्ही अनेक स्वप्न रंगवली. पुढील पन्नास वर्षामध्ये काय काय करायचं याबद्दलही आम्ही बोललो. आम्हाला घर बांधायचं होतं. आमच्या होणाऱ्या मुलांबद्दल देखील आम्ही स्वप्न रंगवली होती. मात्र एकोणीस तारखेला सकाळी उठल्यावर मला फोन आला की ते शहीद झाले. स्मृती पुढे म्हणाल्या, पहिले सात ते आठ तास मला त्या गोष्टीवर विश्वासच बसला नाही आणि आजपर्यंत मी ते मान्य करू शकले नाहीये. मात्र आज माझ्या हातात अंशुमन यांचं कीर्तिचक्र आहे. अंशुमन हे खरे हिरो आहेत. मंडळी, इथपर्यंत सगळं ओके होतं, पण आता अचानक स्मृती सिंह यांच्याबद्दल अंशुमन यांच्या कुटुंबियांनी वेगळीच वस्तुस्थिती मांडल्यानं स्मृती यांना नेटकऱ्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. कारण अंशुमन यांच्या घरच्यांनी सून स्मृती सिंह यांच्यावर काही गंभीर आरोप केलेले आहेत. एका प्रसिद्ध वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत अंशुमन सिंह यांचे पालक म्हणाले, एन ओ के म्हणजेच नेक्स्ट ऑफ किनचे निकष बदलले पाहिजेत. अंशुमनची पत्नी आता आमच्याबरोबर राहत नाही. त्यांच्या लग्नाला फक्त पाच महिने झाले होते. त्यांना कोणतेही मूलबाळ नाही. भिंतीला टांगलेल्या मुलाच्या फोटो व्यतिरिक्त आता आमच्याकडे काही उरलेलं नाहीये. स्मृती सिंह यांनी त्यांचा पत्ताही बदललाय. माझ्या मुलाच्या फोटोवर लावण्याकरता एकही चक्र माझ्याकडे नाही. त्यामुळं शहीद जवानाला पत्नी असेल पत्नी नसेल तर त्याच्यावर कुटुंबातील किती लोकांचा भार होता या सर्व अनुषंगानं एन ओ केची परिभाषा बदलली पाहिजे. त्या संदर्भात मी राजनाथ सिंह यांच्याशी चर्चा केली आहे आणि राहुल गांधी यांनाही याबाबत सांगितलेले आहे. राहुल गांधी यांनीही आश्वासन दिलंय की त्याबाबत ते राजनाथ सिंह यांच्याशी चर्चा करतील आणि यावर काहीतरी उपाय शोधला जाईल. पुढे इंडिया टुडेशी बोलताना कॅप्टन अंशुमन सिंह यांचे वडील रवी प्रताप सिंह म्हणाले की त्यांच्या सुनेनं त्यांच्या मुलाशी संबंधित सर्व पत्रव्यवहारात कायमचा पत्ता बदललाय. आता ती गुरुदासपूर इथं राहते. सरकारकडून मिळणाऱ्या मदतीची रक्कम आणि इतर सुविधांबाबतही नियमांमध्ये सुधारणा करण्यात याव्या, जेणेकरून शहीदाच्या पत्नीसह पालकांनाही त्याचे हक्क मिळतील. सरकारने पत्नीसह पालकांना कीर्तिचक्रासारख्या लष्करी सन्मानाची प्रतिकृती उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या मुलाच्या आठवणी जपता येतील. तसंच ते पुढे म्हणाले, आम्ही अंशुमनच्या स्मृतीबरोबर त्यांच्या संमतीनं लग्न केलं, मात्र लग्नानंतर ती माझ्या मुलाबरोबर नोएडामध्ये राहू लागली. एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी अंशुमनच्या मृत्यूची माहिती मिळाल्यावर मी त्यांना लखनौला बोलावलं आणि आम्ही गोरखपूरला त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी गेलो. अंत्यसंस्कारानंतर स्मृती यांनी गुरुदासपूरला परत जाण्याचा आग्रह धरला. दुसऱ्या दिवशी ती तिच्या आईसोबत नोएडाला गेली आणि तिच्यासोबत अंशुमनचा फोटो अल्बम, कपडे आणि इतर सामानही घेऊन गेली. पुढे बोलताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. रवी प्रताप सिंग पुढे म्हणाले की पाच जुलै रोजी राष्ट्रपतींनी आमच्या मुलाला दिलेल्या कीर्तिचक्राला ते स्पर्शही करू शकले नाहीत. जेव्हा अंशुमनला कीर्तिचक्र प्रदान करण्यात आलं तेव्हा त्याची आई आणि पत्नी हा सन्मान घेण्यासाठी गेल्या होत्या. राष्ट्रपतींनी माझ्या मुलाच्या बलिदानाचा कीर्तिचक्राने सन्मान केला, पण मी त्याला एकदाही हात लावू शकलो नाही. तर पुरस्कार सोहळ्याची आठवण करून देताना कॅप्टन अंशुमन सिंह यांच्या आई मंजू म्हणाल्या, पाच जुलै रोजी मी स्मृतीसोबत राष्ट्रपती भवनात झालेल्या पुरस्कार सोहळ्याला हजेरी लावली होती.
जेव्हा आम्ही कार्यक्रमातून बाहेर पडत होतो तेव्हा लष्कराच्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून मी फोटोसाठी कीर्तिचक्र हातात धरलं होतं, पण त्यानंतर स्मृतीने माझ्या हातातून कीर्तिचक्र घेतलं. तेवढ्यावर न थांबता अंशुमन यांचे वडील रवी प्रताप यांनी असाही आरोप केला की जेव्हा सरकारनं कॅप्टन अंशुमन सिंह यांच्या स्मरणार्थ पुतळा उभारण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा त्या पुतळा अनावरणाच्या कार्यक्रमाला ते कीर्तिचक्र आणावं अशी मागणी मी स्मृती आणि तिच्या वडिलांकडे केली होती, परंतु त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. पुढे मी स्मृती एकटी पडेल म्हणून माझ्या लहान मुलाचं लग्न तिच्यासोबत लावायला तयार झालो होतो, जेणेकरून ते आमच्या घरात राहील आणि त्यांना होणाऱ्या मुलाला आम्ही अंशुमनचं नाव देण्याचा विचार करत होतो, पण स्मृती यांना आमच्यासोबत राहायचं नाही. त्यानंतर शहीद अंशुमन सिंह यांच्या आई मंजू सिंह म्हणाल्या की सुना पळून जातात, सरकारने पालकांचाही आदर केला पाहिजे. पण या सगळ्या आरोपांबद्दल बोलताना smriti singh यांनी असं स्पष्टीकरण दिलं की याबाबत मला काहीही माहिती नाही, ज्यांची जशी विचारसरणी असते त्यांच्या बाबतीत तसंच होतं, मला याबाबत काहीच अडचण नाही, सध्या मी त्यातून बाहेर आले आहे. शहीद अंशुमन यांच्या पत्नी स्मृती सिंह या इंजिनियर असून त्यांचे पालक शाळेत मुख्याध्यापक आहेत. तर या कारणामुळे स्मृती सिंह यांच्याकडे विलनच्या दृष्टिकोनातून पाहिलं जाते. सदर प्रकार ऐकल्यानंतर तुमची भावना नेमकी काय? खरंच स्मृती यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं योग्य आहे का? अंशुमन यांच्या घरच्यांनी त्यांच्यावर असे आरोप का केले असतील? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असे माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.